आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाढला असून जिल्ह्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर नगर परिषदेच्या 6 ठिकाणी निवडणुका पार पडतात, मात्र जिल्ह्यामध्ये राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. विशेषतः पाहायला गेलं तर शिंदे गटाचे माजी जिल्हाप्रमुख kundlik khande यांनी आता जय महाराष्ट्र करत विशेषतः पाहायला गेलं तर ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. तुमचं सुरुवातीला मनपूर्वक स्वागत. तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये घरवापसी केलेली आहे. पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की ज्या पक्षाने मला सुरुवातीपासून <clears throat> शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख केलं होतं, त्या पक्षात मी परत आल्याचा मला प्रचंड एक आनंद आहे.
विशेषतः पाहायला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागला आहेत, तुम्ही देखील कामाला लागलेला आहात. कसं वातावरण असणार आहे? तुमचा पक्ष प्रवेश झालेला आहे, काय जिल्ह्यातली परिस्थिती इथली?
आता मी प्रवेश करून माझे 2च दिवस झालेत, त्यामुळे त्या संदर्भातलं सगळं नियोजन आमचे जे जिल्हा प्रमुख आहेत हे करतायत सध्या. आणि अचानक येऊन मी नगरपालिकेमध्ये काही <clears throat> करणं 2-3 दिवसात मी काय करू शकतो, त्यामुळे ते आमचे जिल्हा प्रमुख त्या संदर्भात पाहतील काय पाहिजे.
विशेषतः पाहायला गेलं तर बाप्पू आपण बघू शकतो, या अगोदर देखील तुम्ही शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे, आगामी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तुमचे सर्व पदाधिकारी आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुमचं नियोजन कसं असणार आहे नेमके स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही चांगली बांधणी करू, कारण मला वेळ मिळतोय तोपर्यंत, आणि त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं आम्हाला यश आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही थोडे थांबले होते, काही गोष्टी घडल्या होत्या, घडामोडी झाल्या होत्या, तुम्ही विधानसभा देखील लढवलेली होती, त्या संदर्भात काय सांगणं असणार तुमचं?
हे राजकारणामध्ये घडामोडी होत राहतात. शेवटी राजकारण म्हणलं की चढ उतार येत असतो, त्यामुळं थांबलो असं कधी नाही. मी सरपंच संघटनेच्या माध्यमातून मी माझं सतत काम चालू ठेवलं होतं, फक्त इतर कुठल्या पक्षामध्ये मी प्रवेश केला नव्हता, नाही तर माझं काम चालूच होतं, मी थांबलो नव्हतो.
राजकीय घडामोडी घडताय सगळे होते, तुम्ही पुन्हा ठाकरेंची शिवसेना का चूज केली?
नाही, ज्या पक्षाने मला लहानाचं मोठं केलं, ज्या पक्षाने मला ओळख दिली, त्या पक्षासोबत काम करण्यात, कारण की मी आजपर्यंत शिवसेना सोडून कुठल्याही पक्षात काम केलेलं नाही, त्यामुळं मला शिवसेना हा माझा आवडता पक्ष आहे, त्यामुळे मी निर्णय घेतला ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात काम करायचं.
अंतर्गत गटबाजीमुळे शिवसेनेचा अनेक वेळेस वाद समोर आलेले आहेत. अंतर्गत गटबाजी समोर आलेली होती, जे की शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप आणि तुमच्या अंतर्गत गटबाजी समोर आलेली होती. त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना पाडण्यासाठीच विधानसभेमध्ये उभा टाकला असं देखील चर्चा होती.
नाही, ते खरं आहे अगदी, कारण की त्यांनी जे कटकारस्थान केलं की आता जे जेलमध्ये आहेत वाल्मीक कराड, त्यांची आणि त्यांची एकदम लागेबंदे होते, त्यांना हाताखाली धरून सगळं पिक्चर तयार करून मला मध्ये टाकण्याचं काम जे षडयंत्र होतं ते शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखाचं षडयंत्र असल्यामुळं, आणि मी जेलच्या बाहेर आल्यानंतर मग साहजिक आहे की तो राग होता माझ्या डोक्यामध्ये, त्यामुळे मी त्यांना सर्व बाजूनी कारण मी उमेदवार असल्याशिवाय मी त्यांच्या बाजू मांडू शकत नव्हतो, त्यामुळे मी ती निवडणूक लढलो. मला विधानसभा त्यावेळेस लढण्यात काही इंटरेस्ट नव्हता, परंतु जो मला <clears throat> त्यांनी निवडणुकीमध्ये मला एखाद्या निवडणुकीमध्ये हरवायला पाहिजे होतं, हे कटकारस्थान करून त्यांना काय भेटलं? ठीक आहे, मी गेले माझे 58 दिवस, मी परत आलोच ना प्रक्रियेमध्ये. त्यांनी माझ्या ग्रामपंचायतला प्रचंड ताकद लावली, त्यावेळेस बघितलं निकाल काय आला. आणि आता उद्या मी जिल्हा परिषदला उभा राहणारच आहे, त्यांच्यातले दम आहे, त्यांनी तिथं मला खटाव निवडणुकीत पाडावं. पण असले जे चाळे केलेत, याला त्याला पुढं करून, याला त्याला काय म्हणते ते एक प्रकारचं षडयंत्र करून, ह्यांनी काय माणूस मोठा होत नसतो. मी ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभा राहील, त्यांनी निवडणुकीमध्ये मला पाडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावं, त्यावेळेस आम्ही कधीही त्यांना नाव ठेवणार नाही, कारण आपली ती संस्कृती नाही. ठीक आहे, राजकीय विरोध असावा, पण एखाद्याला पार जेलमध्ये घालण्यापर्यंत, पार त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापर्यंत ही जी त्यांची वृत्ती, या सगळ्या प्रकरणामुळे मी ती निवडणूक लढलो होतो. आणि त्यावेळेस मग मी सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलं ना कशा पद्धतीनं काय घडलं त्यावेळेस.
मात्र तुम्ही गंभीर आरोप करताय की वाल्मीक कराड आणि संबंधित जिल्हा प्रमुखाची लागेबांधे होती.
अगदी खरं आहे ना, त्यांचे तालुका प्रमुख सध्या शिंदे गटाचे परळीचे व्यंकटेश शिंदे, त्यांच्या घरी बैठक झाली, तिथं सगळं षडयंत्र ठरलं. त्यानंतर हे 2-3 तास 2 दिवस अगोदर त्यांच्या जगमित्र कार्यालयावर वाल्मिक कराड बसायचे, त्या ठिकाणी देखील त्यांची बैठक झाली. सगळं माझ्याकडे रेकॉर्डिंग, ते सगळे मला पूर्ण 1 to 1 माहिती सगळी. मी उगाच त्यांच्या बाबतीत बोललं तर असं काही चुकीचं बोलणार नाही.
तर गंभीर आरोप करताय की तुम्ही बैठक झाली म्हणताय, सगळ्या गोष्टी झाल्या म्हणताय, नेमकी तुम्हालाच का तुमचा राग का होता वाल्मिक कराडांचा?
नाही, वाल्मिक कराडचा राग असण्यापेक्षा हे पहा, यांना जास्त माझं इथं किंवा मी त्यांना डावलून जिल्हा प्रमुख झालोय, माझ्या एक हाताखाली कार्यकर्ता तो पुढं चाललाय, ही यांच्या मनात खुन्नस होती आणि यांची मैत्री होती, मैत्री खातर हा झालेला कार्यक्रम आहे. आणि आज वाल्मिक कराड भोगतात ना, ते भोगतात ते आज. ज्या ठिकाणी मी जेलला बॅरक क्रमांक 9 मध्ये होतो, त्याच ठिकाणी ते 9 मध्येच आहेत. त्यामुळं देवापाशी न्याय आहेच ना, मिळालाच ना, मला न्याय मिळालाच.
संतोष देशमुख संपूर्ण राज्यामध्ये गाजलं, त्याच संतोष देशमुखाच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड आहे आणि त्या वाल्मिक कराडांच्या आणि संबंधित जिल्हा प्रमुखाचे संबंध असल्याचं बोलून दाखवलं. तुमच्याकडे पुरावे देखील आहेत काही, या संदर्भात तुम्ही काही आवाज वगैरे उठवणार आहात, वरच्या लेवलला काही बोलणार आहात?
नाही, आवाज उठवण्या बाबतीत बोलण्याबाबतीत मला काही असं वाटत नाही की त्याच्यावर आता काही बोललं पाहिजे.
पुरावे तुमच्याकडे?
नाही, पुरावे म्हणजे ज्यावेळेस ते भेटले माझ्या बाबतीतले पुरावे. मी काय बोलतोय, मला जी अटक करण्याचं षडयंत्र रचलं त्याचे पुरावे म्हणतोय मी.
हा, तेच.
त्यामुळं आता तो विषय जुना झाला, त्याच्यावर बोलण्यात काही आणि काही करण्यात काय आता.
लोकसभेचा काही तर राग नव्हता त्यांच्या मनामध्ये?
नाही, लोकसभेचा काही राग नव्हता त्याच्यामध्ये, पंकजाताई यांचा काही संबंध नव्हता. जे काही संबंध होता ह्या दोघांचाच होता त्याच्यामध्ये, वाल्मिक कराड आणि जगताप यांचाच संबंध होता. जे माझे षडयंत्र रचलं सगळं ते हे दोघांचंच कारस्थान, कटकारस्थान.
आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही स्वतः उभा ठाकणार आहात, कशी तुमची तयारी आहे आणि कसा तुम्ही त्याच्यावर दावा करणार आहात?
नाही, आता माझी पत्नी पहिली पंचायत समिती सदस्य आहे. मी 2012ला देखील भैरवडी जिल्हा परिषदमधून माझी पत्नी मनीषा खांडे जिल्हा परिषद लढली होती. अल्पशा मताने तिचा पराभव झाला आणि 2012पासून आज 2025पर्यंत आम्ही सतत त्या भागामध्ये विकासाचे काम असते, संपर्क असतात, सुखदुःखाचे काम असतील, आम्ही करत आलो. त्यामुळं उद्याची निवडणूक माझी पत्नी त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे हे मात्र त्यात काही वावड हे नाही, लढणार आहे.
जिल्ह्यामधल्या ठाकरे गटाचा किती जागेवर दावा असणार आहे?
नाही, आता आज असं बोलता येणार नाही किती जागेवर दावा. आता ही नगरपालिकेची निवडणूक आहे, त्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे. तर ज्या त्या पार्टीने प्रत्येकजण आपली पक्ष वाढावा, आपली पार्टी वाढावा हे प्रयत्न असतात. त्यामुळे दावा म्हणून असं म्हणता येणार नाही, पण प्रत्येकजण आपापल्या पार्टीला कशा जास्त जागा मिळतील जास्तीत जास्त यासाठी प्रत्येक पक्षाचे प्रयत्न करणार, तसे आम्ही देखील करणार.
मात्र वरच्या लेवलला काही युती आघाडीच्या चर्चा चालू आहेत, तसं जिल्ह्याच्या ठिकाणी काही तुमचं स्थानिक आमदार असतील, इथले काही पदाधिकारी असतील, बोलणं झालं, तुमच्या बैठका झाल्यात काही दोन्ही पक्षाचे?
माझा प्रवेश परवा दिवशी झाला, मी रात्रीच कालच आलो आहे मुंबईवरून, आज पहिला दिवस आहे माझा. त्यामुळं बैठक भेटणं काही कारण नाही ना अजून माझी समज. ठीक आहे, आता तसं तर आमची अंबादादा दानवे, आमचे स्थानिकचे जिल्हा प्रमुख, मी आमच्या संपर्क आहे, चर्चा चालू आहे.
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आम्ही ताकदीनिशी लढू. जो पक्ष आदेश देईल, जे इथल्या स्थानिक लेवलला ठरेल आम्ही त्यात राजी असतो. मात्र प्रत्येक ठिकाणी आमची ताकद आम्ही दाखवून देऊन, विशेषतः पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जो आरोपी आहे वाल्मिक कराड आणि संबंधित शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख म्हणून जगताप आहेत, त्यांनी मला संपवण्यासाठी किंवा मला थांबवण्यासाठी, मला जेलला टाकण्यासाठी काही बैठका झाल्या, त्या बैठकाचे पुरावे देखील माझ्याकडे आहेत. आणि संबंधित शिवसेनेचे तालुका प्रमुख परळीचे यांच्या निवासस्थानी बैठका झाल्या, तर गंभीर आरोप जे आहेत ते kundlik khande यांनी केला आहे. नक्कीच्या प्रकरणात आणखी समोर काय येते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TVसाठी योगेश काशीद, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.